नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला काही सेवा करायच्या आहेत माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची. त्या सेवा कोणत्या कराव्या, काय करावं ही आपण माहिती बघणार आहोत. बघा, जसा श्रावण महिना पवित्र आहे त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनासुद्धा तेवढाच पवित्र मानला गेला आहे. कारण या काळामध्ये, या महिन्यामध्ये आपण आपल्या गुरूंची, दत्त महाराजांची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपण भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करत असतो. म्हणून हा संपूर्ण महिना आपला सेवेचा काळ आहे आणि त्यामुळे हा महिना पवित्र मानला गेला आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याची जी काही पौर्णिमा असते ती सुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या सेवा सांगणार आहेत त्यापैकी तुम्हाला जमतील तेवढ्या सेवा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, पौर्णिमा प्रारंभ हा 14 तारखेला सायंकाळी 4:59 सुरू होत आहे, तर पौर्णिमा समाप्ती ही 15 तारखेला दुपारी 2:31 आहे. म्हणूनच उदयतिथीनुसार पौर्णिमा ही 15 तारखेला आहे असं ग्राह्य धरलं जातं. बघा, तर तुम्हाला या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही 15ला पण करू शकता आणि 14ला पण करू शकता, कारण की पौर्णिमा काळात आपल्याला सेवा करायच्या असतात. आपल्याला बघा 15 तारखेला आपल्या स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या पण सेवा करायच्या आहेच, त्यामुळे तुम्ही 14 तारखेला जर या सेवा केल्या तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर सेवा कोणत्या करायच्या आहेत त्या बघा. बघा, पौर्णिमा हा काळ माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अतिउच्च काळ आहे. तुम्हाला या दिवशी तुम्ही जेवढी जास्तीत जास्त सेवा कराल ना तेवढं फळ तुम्हाला मिळणार आहे आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी असं सगळ्यांना वाटतं. लक्ष्मी प्राप्त होते म्हणजे खूप पैसा येतो असं नाहीये, पण आपल्या घरामध्ये सुख शांती येते. अष्टलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असावा असं आपल्या सगळ्यांना वाटतं. आता अष्टलक्ष्मीमध्ये धनलक्ष्मी येते, धान्यलक्ष्मी येते, विजयलक्ष्मी येते, वित्तलक्ष्मी येते. या ज्या काही 8 लक्ष्मी आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये वास करावा असं आपल्या सगळ्यांना वाटतं. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं आणि त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या सेवा करायच्या असतात. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्यनारायण करायचं आहे. भगवान विष्णूंची अति उच्च कोटीची सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायण. आता सत्यनारायण कधी करायचं आहे, तर सत्यनारायण तुम्हाला 14 तारखेला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. कारण सत्यनारायण आपण पौर्णिमा काळामध्ये करत असतो, म्हणून आपल्याला सत्यनारायण हे 14 तारखेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला माता लक्ष्मीच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर सगळ्यात प्रथम श्री सूक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा लक्ष्मीमातेची मूर्ती असेल, चांदीची असो पितळेची असो, त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. यापैकी तुमच्याकडे काही नसेल, तुम्ही फक्त लक्ष्मी स्वरूप सुपारी सुद्धा ठेवली आणि त्यावर जरी कुंकुमार्चन तुम्ही केलं तरी पण चालायला काहीच हरकत नाही. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्री सूक्ताचं पठण करू शकता, नवाणव मंत्राचा जप तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. जेव्हा आपण नमो नमः म्हणतो तेव्हा आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. कुंकुमार्चन करणं म्हणजे कुंकवाने अंघोळ घालणं आणि आपल्या सौभाग्य वाढण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे.
त्यामुळे तुम्हाला जमलं या दिवशी तर अवश्य कुंकुमार्चन करा. तुम्हाला नाही जास्त सेवा करणं शक्य तर फक्त एकदा श्रीसूक्ताचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करा. तुम्हाला जर श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून तुम्ही जर कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम आहे. खूप सुंदर सेवा आहे आणि याने आपल्याला त्वरित लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होत असते. श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावायचा. एक ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र लावायचा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः असं श्रीसूक्ताच्या 16 ओव्या होईपर्यंत प्रत्येक ओवीला तुम्हाला कमलात्मक मंत्र लावून त्याचं पठण करायचं आहे. कुंकुमार्चन करत करत तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी फलश्रुती पठण करायचे आहे. फलश्रुती पठण करताना तुम्हाला फक्त हात जोडायचे असतात, कुंकुमार्चन करायचं नसतं. जर तुम्हाला शक्य असेल 16 वेळेस श्री सूक्ताचं पठण करणं तर अवश्य करा. जर नाही जमलं तर फक्त एकदा का होईना पण तुम्ही पठण अवश्य करा आणि कुंकुमार्चन करा. खूप खूप जास्त प्रभावी अशी सेवा आहे लक्ष्मीप्राप्तीची. त्यानंतर तुम्हाला दिवसभरात जमेल तेव्हा महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. कालसुद्धा गुरुवारी आपण आपल्या परीने महालक्ष्मी अष्टकमची सेवा केलेली आहे. तशीच पौर्णिमेला सुद्धा ही सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम जो कोणी व्यक्ती त्रिकाळ पठण करतो त्याच्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. ही सुद्धा लक्ष्मीप्राप्तीसाठी खूप प्रभावी सेवा आहे. तुम्हाला जर उद्या म्हणजे पौर्णिमेला तुम्हाला त्रिकाळ ही सेवा करता आली, सकाळ दुपार संध्याकाळ तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करता आलं तर अवश्य करा. नाही जमलं तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही 3 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस, नाही 11 वेळेस तर किमान एकदा तरी तुम्ही याचं पठण अवश्य करा. त्यानंतर बघा व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्रसुद्धा खूप खूप जास्त प्रभावी आहे आणि अनेक भक्तांना व्यंकटेश स्तोत्राचा अनुभवसुद्धा आहे. आता बघा बरेच वेळेस कमेंट येतात की ताई आम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे, मग आम्ही कधीपासून सुरू करू? तर बघा मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा या दिवशी पण तुम्ही सुरू करू शकता या सेवेसाठी, किंवा तुम्ही या दिवशी फक्त रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्र तुम्ही 21 वेळेस म्हणा तरीसुद्धा खूप खूप जास्त प्रभावी आहे. जर तुम्हाला रात्री 12 वाजता म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष पौर्णिमेला दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता. या ज्या काही सेवा आहेत ते तुम्ही 14 तारखेला पण करू शकता आणि 15ला सुद्धा करू शकता. लक्षात घ्या, पण 15ला आपण आपल्या स्वामींची आणि दत्त महाराजांची पण सेवा करणार आहोत, त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही 14ला सुद्धा या सेवा करू शकता, कारण पौर्णिमा ही 14 तारखेला सायंकाळी 4:59 सुरू होत आहे. त्यामुळे 14 तारखेला पण तुम्ही सायंकाळी या सगळ्या सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तर <clears throat> तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही 11 वेळेस म्हणा, 21 वेळेस म्हणा किंवा 3 वेळेस म्हणा, 5 वेळेस म्हणा, 7 वेळेस म्हणा, तुमच्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्हाला सेवा करायची आहे. लक्षात घ्या, आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, ती आपल्याला कधी ना कधी फळ देऊन जाते. आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं आणि आपल्याला तेच करायचं आहे. अशा काही विशिष्ट दिनाला आपल्याला या सेवा करायच्या असतात ज्यामुळे आपल्याला फळ हे जास्त पटीने मिळत असतं.
आणि मार्गशीर्ष महिन्याची जी काही पौर्णिमा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाची पौर्णिमा आहे, त्यामुळे या पौर्णिमेला तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र या सगळ्या मंत्रांचं तुम्हाला 16-16 वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कमलात्मक मंत्रसुद्धा तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. बघा, 16-16 वेळेस हे मंत्र पठण करायला आपल्याला फार काही वेळ लागत नाही, फक्त 10 मिनिटं लागतात, त्यामुळे तेवढा वेळ आपण काढू शकतो. त्यानंतर बघा, तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करू शकता, विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करू शकता. भगवान विष्णूंची 1000 नावे घेऊन तुम्ही तुळशीपत्र भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायची आहे. जर 1000 तुळशीपत्र घेणं शक्य नसेल, तुम्ही फक्त एकच तुळशीपत्र घेऊन भगवान विष्णूंची तुम्ही 1000 नावे म्हणजेच विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करत करत ते एकच तुळशीपत्र तुम्ही अर्पण करू शकता. एक नाव घ्यायचं, ते तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे, परत ते तुळशीपत्र उचलून घ्यायचं, परत दुसरं नाव घ्यायचं, परत ते तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असते. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, तुम्ही त्यांना अर्पण करू शकता तुळशीपत्र. खूप सुंदर अशी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि खरंच या सगळ्या सेवांचा ना अनेकांना अनुभव आहे आणि जे कोणी सेवेकरी या सगळ्या सेवा नेहमी करतात त्यांना याचा अनुभव आहे. लक्षात घ्या, या सगळ्या सेवा प्रभावी आहे आणि त्या सगळ्या सेवांचा अनुभव आहे. त्यानंतर बघा, ज्यांना विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नाही त्यांनी फक्त एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जरी म्हटलं, नमो स्वर अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनामने पुरुषाय षष्ठे सहस्रकोटी युगधारणे नमः, हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम आहे. ते तुम्ही 11 वेळेस पठण करा. 11 वेळेस तुम्ही याचं जर पठण केलं तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण केल्याचंच फळ मिळणार आहे. ज्यांना विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नाही त्यांच्यासाठी सांगते, पण जर तुम्हाला शक्य असेल पठण करणं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप खूप प्रभावी आहे ते सुद्धा लक्ष्मीप्राप्तीसाठी. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते, तिला तिथे बोलवावं लागत नाही, ती आपसुकच तिथे नांदत असते. लक्षात घ्या. म्हणून भगवान विष्णूंची पण सेवा आपल्याला करायचीच आहे. सत्यनारायण आपण सगळे करणार आहोत, पण त्याचबरोबर या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही अवश्य करू शकता. त्यांना पठण करणं शक्य नाही या सगळ्या सेवा, त्यांनी श्रवण करा, यूट्यूबवर लावून द्या आणि तुम्ही श्रवण करा. श्रवण जरी केलं तरी तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. पण पठण केलं तर अतिशय उत्तम आहे, पण नाहीच जमलं तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. तर या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. बघा, तुम्हाला जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी नाही मग तुम्ही सगळ्या सेवा करा, पण तुम्हाला जमतील तेवढ तुमच्या परीने अगदी एक एक वेळेस का होईना तुम्ही हे सगळे मंत्र स्तोत्र तुम्ही पठण करा. नक्की तुम्हाला सुद्धा एक खूप समाधान मिळतं आपल्या सेवेचं. जेव्हा आपण कोणतीही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो ना, आपल्या मनाला एक समाधान मिळतं, एक शांती मिळते आणि त्याचबरोबर आपण ज्या भावनेने ती सेवा करतो ना त्याच भावनेने आपल्याला ते फळसुद्धा मिळतं. म्हणून आपला भाव स्वच्छ ठेवून आपल्याला सेवा करायची असतात, लक्षात घ्या. आणि म्हणूनच त्यासाठी म्हणतात की मनी जसा भाव असेल तसंच आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून आधी मनातला भाव हा स्वच्छ ठेवा आणि तेवढ्याच मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही सेवेचं फळ हे तेवढ्याच पटीने मिळणार आहे. तर या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. सत्यनारायण कधी करावं हे पण तुम्हाला समजलं असेलच आणि बाकीच्या पण ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला सांगितल्या आहेत. तुमच्या परीने तुम्हाला जमतील तशा सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, आपण अक्षय तृतीयेला 7 कवड्यांची सेवा केली होती, पिवळ्या 7 कवड्यांची, ती तुम्ही करू शकता. ती सेवा कशी करायची, काय करायची ही पण तुम्हाला मी लवकर शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तुम्हाला काही डाऊट असेल मग तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.